शेरेकर आहे. इयत्ता चौथी, तुकडी ब, नभोवाणी मंत्री. मी माझे मनोगत व्यक्त करते. प्रिय गुरुजन वर्ग आणि व्यासपीठ यांना वंदन. रँगलर रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे प्राथमिक विद्यालयमधील माझा पहिली ते चौथीपर्यंतचा आनंददायी प्रवास आणि माझ्या शिक्षकांबद्दल चार शब्द मी सांगू इच्छिते. साल 2024-25, जे मागच्या वर्षी झाले ते ह्या वर्षी पण झाले. परत वर्ग बदलला, मैत्रिणी बदलल्या आणि वर्ग शिक्षिकाही बदलल्या. आता खरोखरच भीती वाटायला लागली चौथीची, कारण आमच्या बाईंचा राग म्हणजे एका आवाजातच सर्व मुली गप्प म्हणजे गप्प असल्या पाहिजे, अशा आमच्या बाईंचा दरारा. थोडेच काही दिवसात आमच्या बाईंना आमची सवय झाली आणि मला बाईंचा स्वभाव कळला की जशा बाई रागवतात, ओरडतात तसा त्यांचा स्वभाव नाहीये. त्या जे काही करतात ते चांगल्यासाठीच करतात. आम्हाला सर्वांना अभ्यास शिकवताना खूप उत्तम प्रकारे समजावून सांगतात. जसं की एखादं गणित चुकलं असेल किंवा चुकत असेल तर ते जोपर्यंत बरोबर करून दाखवत नाही तोपर्यंत समजावून सांगतात. आणि जर एखाद्या वेळेस नाहीच आलं तर दोन फटके देणार, मग ते बरोबरच येणार. जरी त्यांनी आम्हाला दोन फटके मारले तरी थोड्या वेळाने मायेने जवळून घेणार, प्रेमाने बोलणार, खूप लाड करणार. पण त्यांचं एक म्हणणं आहे, अभ्यास म्हणजे अभ्यासच, अभ्यासात नो टाइमपास. आज मी इयत्ता चौथी तुकडी ब वर्गाची नभोवाणी मंत्री म्हणजेच मॉनिटर आहे, त्यांच्या आशीर्वादाने आहे. माझ्यासाठी प्रत्येक गोष्टीत त्यांचं योगदान आहे, जसं की अभ्यासात, खेळात, शिस्तीत, स्पर्धेत आणि अजून बऱ्याच योगदानात त्यांची साथ आहे. मला आणि माझ्या सर्व वर्गमैत्रिणींना खंबीरपणे उभं राहायला शिकवलं आहे. आणि हा अजून एक सांगायचं म्हणजे आमच्या बाईंचे अक्षर फारच सुंदर आहे. सुंदर अक्षर दागिन्याप्रमाणे असतं, तसंच त्याही माझ्यासाठी एक दागिनाच आहे. वर्गातल्या प्रत्येक मुलीला त्या स्वतःच्या मुलीप्रमाणे जपतात. आजपर्यंत बाईंनी आम्हाला जेवढे ज्ञान शिकवले ते आम्ही सर्व मुली लक्षात ठेवू. तुमचा आशीर्वाद माझ्यावर अखंड राहावा ही आमची इच्छा. जर माझ्याकडून आणि माझ्या सर्व वर्गमैत्रिणींकडून काही चूक झाली असेल किंवा तुमचे मन दुखावले असेल तर मी मनापासून माफी मागते. आम्ही इयत्ता 5वी साठी दुसऱ्या बिल्डिंगला जाणार आहोत. आज आमचा रँगलर रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे प्राथमिक शाळेमध्ये शेवटचा दिवस आहे. रँगलर रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे प्राथमिक शाळेमध्ये मला शिस्त, आदर, प्रेम, आधार, शिक्षण आणि संस्कार मिळाले. या सर्व गोष्टींची मी ऋणी असेल. तुमच्या आधारामुळे मी हे सर्व प्राप्त करू शकले. अशा आमच्या खूप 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 प्रेमळ बाईंचे नाव धनश्री कुडलेबाई. धन्यवाद धनश्री कुडलेबाई.
मुळात ह्या सगळ्या मुलीच हा माझा दागिना आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यांनी पण मला खूप दिलेलं आहे. जसं आम्ही एका बाजूनच देणं घेणं होत नाही, दोन्ही बाजूनं होत असतं. आणि तुमच्या चुकीचं तुम्ही माफी मागावी ही अपेक्षा नाही, तर चुकीत सुधारणा करावी ही अपेक्षा आहे. आणि कधीही या, मी इथेच असणार आहे. चल.